ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अनधिकृत बांधकाम प्रश्नी केडीएमसी प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आलं असल्याचं दिसत आहे. केडीएमसी क्षेत्रातील आय प्रभागातील ढोकळी गाव कोहिनूर रोड येथे जाणाऱ्या रस्त्यावरील तळ अधिक 3 मजली अनधिकृत बांधकाम ओम साई बिल्डर संजय शेळके विकासक यांच्या संदर्भित अनधिकृत इमारतीवर आय प्रभागाचे सहाय्यक आयुक्त भारत पवार यांनी पाडकाम कारवाई करत धडक तोडण्याचं काम शनिवारी सुरू केलंय. तसेच आडिवली ढोकळी येथील जावेद शेख या विकासकाचे तळ मजला व तळ अधिक 1 मजला असे 2 अनधिकृत बांधकामांवर धडक तोडक कारवाई सुरू केली आहे. या प्रसंगी पोकलन, डंपर, अनधिकृत बांधकाम विरोधी पथकाचे कर्मचारी, पोलीस असा फौजफाटा होता. प्रशासनाच्या धडक पाडकाम कारवाई बडग्यामुळे अनधिकृत बांधकामे भूमाफियांचे धाबे दणाणले असून त्यांची खैर नाही असं चित्र या निमित्ताने दिसतंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.